नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला गावरान पद्धतीने लाल मिरची टोमॅटोचा खरडा एकदम सोप्या पद्धतीने कसा करायचा ते दाखवणार आहे. घरात भाजीला काही नसेल, भाजी खाऊ वाटत नसेल तर असा लाल मिरची टोमॅटोचा खरडा करून बघा, खूप चांगला लागतो. खरड्यासाठी बघा इथं 7-8 लाल हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. देठं काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. 7-8 अशा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा जिरे आणि एक पिकलेला बारीक टोमॅटो चिरून घेतला. तुम्ही टोमॅटो न घालता लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता लोखंडी तव्यामध्ये आपण खरडा करणार आहोत. गॅसवर तवा ठेवून घेतला, तव्यामध्ये ह्या मिरच्या घालून घेतल्या. आपण मिरच्या काळे डाग पडेपर्यंत चांगल्या भाजून घेणार आहोत. अशा मिरच्या भाजून घेतल्या की आपला जो खरडा असतो एकदम छान चवदार तयार होतो. आता थोड्याशा मिरच्या अशा बाजूला केल्या आणि यामध्ये तेल घालायचं. एक चमचा यामध्ये मी तेल घातलं आणि तेलामध्ये अशी जिरे घालायची. जिरे मिरच्या असं परत तेलामध्ये आपण चांगलं असं भाजून घेऊया. असं उलताण्याने वरून दाब दिला की आपल्या मिरच्या सगळ्या बाजूने चांगल्या भाजल्या जातात. लसूण घातला, कोथिंबीर आणि टोमॅटो, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. लसूण कोथिंबीर अशी तेलामध्ये भाजून घेतली की आपला खरडा एकदम चविष्ट असा छान तयार होतो. आता यावर 1 मिनिटभर ताट झाकून ठेवायचं, म्हणजे आपल्या मिरच्या मऊ पडतात आणि पटकन आपला खरडा आपल्याला खरडता येतो. ताट काढून परत हे सगळं मी चांगलं हलवून घेतलं आणि आता एका हाताने सांडशीने असं घट्ट धरायचं आहे आणि असा खरडा तव्यामध्येच आपण खरडून घेणार आहोत. असा तव्यामध्येच खरडा खरडून घेतला की एकदम खमंग चवदार आपला खरडा तयार होतो. खरडा जास्त बारीक करायचा नाही, जास्त मोठा ठेवायचा नाही, मध्यम असा खरडा ठेवायचा, म्हणजे खातानासुद्धा तो छान लागतो. आपला खरडा बघा खरडून झालेला आहे आणि आता तो काढून घेऊया. ही गरम गरम ज्वारीची भाकरी आणि त्यावर हा लाल मिरची टोमॅटोचा झणझणीत खरडा आणि त्यावरून तेलाची धार आणि तोंडी लावायला कांदा, असा गावरान बेत तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. गावाकडच्या पद्धतीने केलेले पदार्थ तुम्हाला थोडे तरी आवडत असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.